एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
किनवट तालुक्यातील शिवणी येथील माळरानावरील सगळं पाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रोडवरून नागरिकांच्या घरात शिरत असल्याने नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हे पाणी अडवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने रोड लगतच्या दोन्ही बाजूने नाल्या काढाव्यात अशी वेळोवेळी मागणी करण्यात आली. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने आतापर्यंत याची दखल घेतली नाहीये. त्यामुळे शिवणी येथील नागरिक संतप्त झालेत आणि आज त्यांनी शिवणी ते निर्मल जाणाऱ्या राज्य मार्गावर ग्रामपंचायतच्या वतीनं आणि इकडच्या स्थानिक महिलांसह रास्ता रोको आंदोलन केले. आठवडी बाजार असल्या कारणाने या रास्ता रोको आंदोलनामुळे अनेक वाहनांना रोडवर काही काळासाठी ताटकळत उभं राहावं लागले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या रास्ता रोको आंदोलनाची दखल घेत तात्काळ जेसीबी बोलून रोडलगतची नाली काढायला सुरुवात केल्यानं रास्ता रोको आंदोलन अखेर मागे घेण्यात आलेलं आहे.